तुम्ही कधी बीपी पाहिली? बीपी म्हणजे ब्लू फिल्म हो. अरे बापरे, काय सांगता, कधीच नाही पाहिली? वा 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 वा, तुमचा तुम्हाला सत्कारच करायला पाहिजे की. ठेवा बरं तुमच्या ह्याच्या हात. ते काय म्हणतात त्याला, ते नाही का तुमचं ते असं वांग्याच्या आकाराचं असतं, म्हणजे पोरी म्हणतात मला तुझं ते पाहिजे. अरे यार नेमकं नाव आठवा नाही का, असं प्रत्येकाला वाटतं आपलंच लय मोठं आहे ते. काळीज काळीज काळीज. ठेवा बरं तुमच्या काळजावर हात आणि म्हणा बरं की मी कधीच बीपी नाही पाहिली म्हणून. अहो आता पार 7वी 8वीतली पोरं बी बीप्या पाहतात राव. बीप्या म्हणजे पॉन फिल्म हो. आणि तुम्ही खुशाल साजूकपणाचा आव्हान म्हणताय आम्ही बीप्या नाही बघितल्या. आत्ता जर तुम्ही गालातल्या गालात हसत असणार ना तर समजून घ्या तुम्ही बीप्या पाहिल्यात. आता कधी कुणी पाहिला तो विषय वेगळा आहे, पण मी पहिली बीपी पाहिली ना ती पर FY मध्ये असताना. FY म्हणजे 12वी नंतरचं FYचं असतं ना वर्ष, त्या टायमाला पाहिली होती. म्हणजे ती पण 2001 मध्ये, म्हणजे जवळजवळ 20 वर्षांपूर्वी. आता विचार करा, 20 वर्षापूर्वी एका खेडेगावामध्ये बीपी पाहण्यासाठी मला किती कसरत करावं लागली असेल. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे ना माझी तीच कसरत. म्हणजे आजचा विषय तोच आहे. म्हणजे असं नाही का निबंधाचा कसा विषय असतो, मी एन्जॉय केलेली पहिली सहल, मी पाहिलेला पहिल्यांदा समुद्र, तसे मी पाहिलेली पहिली बीपी, हा आपला आजचा विषय. मी खूप चांगला आहे, मी खूप प्रामाणिक आहे, मी खूप सज्जन आहे, मी खूप सोज्वळ आहे आणि मी निरागस.
ए बस कर तुझी चुतेगिरी.
ठीक आहे ठीक आहे, ओके ओके ओके. तर आपण ऐकूयात Nitin Thorat Lai Jorat. मला आहे ना 11वी 12वीपर्यंत अक्कलच नव्हती. म्हणजे मला
Sample complete. Ready to continue?